मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे चोवीसवे राज्याधिवेशन मराठवाड्यातील क्रांतिकारी भूमीमध्ये सेलू या शहरामध्ये सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी पार पडत आहे या अधिवेशनाच्या निमित्ताने आज संपूर्ण राज्यभर दे तीन वर तीन वर ॅ डे लाल झंडा दिवस हा माफ पक्षाच्या वतीनं साजरा करण्यात येत असून हे अधिवेशन मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी करण्याच्या दृष्टीनं आज सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत एकूण जनतेचे जे प्रश्न आहेत विकासाचे प्रश्न आहेत वेगवेगळ्या जनविभागांचे प्रश्न आहेत यामध्ये या अधिवेशनात यावर चर्चा होणार आहे पुढील तीन वर्षाचं नियोजन आणि पुढील तीन व तीन वर्षासाठी निवडण्या देणारी कार्यकारणी या सर्व गोष्टी या तीन दिवसात पार पडणार आहेत तर या हा जो आहे तो लोकशाहीचा महोत्सव आहे माझा तो कशा दृष्टीनं यादृष्टीनं आज आम्ही महात्मा फुले यांच्या हृदयासमोर आज हा रेड फ्लॅ आम्ही साजरा केलेला आहे आणि या अधिवेशनाच्या तयारीनं जिल्ह्यातून यांच्या संख्येनं त्यांचा जाणार आहे रॅलीसाठी आणि आपण सर्वांनीसुद्धा निघावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि तो जिंदाबाद